शक्य करतील स्वामी. मी तुझ्या पाठीशी आहे. हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे सात वाजलेत आणि मी सेटवर निघालेलो आणि सकाळी सातची शिफ्ट असल्यानंतर सकाळी सेटवर नाश्ता असतो. पण इकडे माधुरी ताई काय बोलली, काल महाशिवरात्री होती, उपवास हा घरी सोडून जावा. पण तो का घरी सोडावा मी तिला विचारतो. अं, तू अशी का म्हटलीस उपवास घरी सोडून जावा?
कारण माझी आजी सांगायची की उपवास नेहमी घरी सोडावा. आपण जिथं उपवास सोडतो ते आपलं पुण्य त्यांच्या पदरात जातं, त्यामुळे दुसरीकडे उपवास सोडू नये, आपल्याच घरी सोडावा.
अरे वा, मला काही माहित नव्हतं, मला आज काय तर नवीन कळालं. हाय गायज, तरी बघा इकडे मॅडम आता उठल्यात, मॅडम निवांत बसल्यात. तुम्हाला माहितच असेल सगळ्यांच्या लाडक्या गोदक्का आणि आमची लाडकी छायात आहे. चला तर आता चहा चपाती खाऊन घेऊया. सकाळी माधुरी ताईंनी सगळी देवाची पूजा केलेली आणि आता चहा चपातीचा नाश्ता झालेला आहे. तर चला भेटू अक्कलकोटमध्ये. चल येते का, येते का? किती वेगवेगळ्या कलरची फुले लागली आहेत इकडे, मस्त. अं, मी म्हणलंच तुम्हाला मी अक्कलकोटला निघालोय. माझ्या घरापासून आम- आमचा अक्कलकोट जवळजवळ पाच मिनिटामध्ये अक्कलकोटमध्ये पोहोचलोय. चला स्वामींचं दर्शन घेऊया. दररोज कॅमेरा, स्वामी, गणपती पूजन करून दिवसाची सुरुवात होते. मॉर्निंग ताई.
Good morning.
बाबा पण आले. बाबा good morning. Good morning. Sachin good morning. Vishal good morning. Good morning. चला तर आता आपण रूम मध्ये आलोय, आता रेडी होऊया. मी रेडी झालेलो आहे आणि आमचा आहे मेकअप दादा रेहान. हाय. तर रेहानचं कसं असतं माहिती आहे का, टीका लावायला येतो, एक तर मोठा करणार नाही तर छोटा करणार.
जायला जमत नसेल ना तर निदान शर्ट तरी टाक जिम मध्ये.
इधर सेक्सी चाय वाले चाय बना रहे हैं, मस्त सेक्सी चाय. तर काय आम्ही सगळे रेडी आहे आणि हा आहे मनीष आपला मित्र आणि हे आहे आमच्या स्वामींचं झाड, अक्कलकोटमधलं झाड वटवृक्ष. आणि शक्यतो आम्ही सीन नसतील किंवा जरी सीन असले तर आम्ही रिडिंग वगैरे करायला इकडे या झाडाखाली बसतो. खूप मजा येते, एकदम गावचा फील असतो. तरी आता इकडे आमचा सीन सुरू होणार आहे. इकडे मागे सगळे कॅमेरा वगैरे सेट झालेला आहे. इकडे स्वामींचा सीन चालू आहे आणि इकडे एक दोन लेडीज आर्टिस्ट होत्या सेटवर. इकडे तांडव, महादेवांचा तांडवचं काहीतरी रील्स बनवत होत्या. मस्तपैकी डान्स वाटला, मी पण शूटिंग करून घेतलं. तर मित्रांनो इकडे विष्णू चक्र बनवायचं चालू आहे. हाय अंजली, काय वाचते? चटकीन. हे बघा, एक चटकीन चटकिनीचा अभ्यास करताना. सॉरी सॉरी, काय वाचते सांगा.
चेटकीण वाजते, तुला दिसत नाही का?
दिसतंय दिसतंय. मग चटकोबा असेल तर मला वाचायला देशील?
हो ना.
Mic check one, mic check two, mic.
हा आहे साधूचा रोल करणारा माझा जवळचा मित्र सोमनाथ दादा. इकडे रामाचार्य सुमुख आणि या ढोंगी साधूबाबाची रिहर्सल चालू आहे. तर हे आहे आपल्या अक्कलकोटमधील असं सुंदर असं वातावरण. हे आहे तिकडे गावकऱ्यांची घरं. तिकडे समोर दिसतोय तो आहे स्वामींचा मठ. तिकडे तो पहिला आहे तो दाजीबांचा वाडा आणि इकडे होता ते चळपांचं घर. आणि तिकडे एक सीन सिक्वेन्स शूट होतोय, ते धर्मानंद महाराज आलेत अक्कलकोटमध्ये, त्यांचं तिकडे कोपऱ्यावर शूटिंग चालू आहे. हॅलो गायज, तर तुम्ही आता सेट बघितला. बनवण्याच्या मागे सर्वात मोठे योगदान आहे ते हे आहेत आमच्या जय जय स्वामी समर्थ सिरियलचे आर्ट डिरेक्टर सचिन दादा शिकतोडे. खूप मोठं योगदान आहे आणि हा संपूर्ण सेट ह्यांच्या कल्पनेतून बनला आहे. त्यामागची जी काही मेहनत आहे ही सचिन दादाची मेहनत आहे. सचिन दादा खूप छान सेट बनलेला आहे.
Thank you.
इकडे चालू आहे साऊंडवर काम होतं. इकडे आहे चंदन. आता तुम्हाला सांगेलच हे काय काय आहे.
याला म्हणतात मिक्सर.
ओके.
याला म्हणतात कंप्रेसर.
कॉम्प्रेसर.
म्हणजे जे बाहेरचे नॉईज असतात हा तर यातून आपण हा ते आपण यातून कट करतो बाहेरचे.
त्यामध्ये रिमूव्ह करायचा किंवा रिड्यूस करायचा. ओके.
आणि याला म्हणतात मिक्सर. तर याला आपण ऑपरेटिंग करतो की आर्टिस्टचा गळा जर बसला असेल किंवा त्याला माईकमध्ये आपल्याला आवाज जर कमी जास्त करत असेल तर आपण या माईकमधूनही करू शकतो.
ओके. हां. तर गाईज, ही आहे आमची विहीर अक्कलकोटमधली. हे बघा विहीर. कुणाचा तर ह्या विहिरीत पडून जीवही जाऊ शकतो. तर अशा विहिरीपासून सगळ्यांनी सावध राहा. तर गाईज, इकडे आहे खंडोबा मंदिर, अक्कलकोटमधील खंडोबा मंदिर, स्वामी समर्थ सेटवरील खंडोबा मंदिर. तर मंडळी, इकडे मला माईक लावायचं काम चालू आहे. ते दोन सीन आणि मागच्या एक दोन सीन घातले त्यामध्ये. नाही, फोर्टी थ्री फिफ्टी पर्यंत गेला असेल. इकडे आहे महेश आणि मी. तिकडे आमचा टाइमपास चालू आहे, कारण की आता आमचा लगेच सीन लागणार होता. आम्हाला आमच्या जय जय स्वामी समर्थचे दिग्दर्शक दिगंबर फासाटे या सरांनी पोझिशन दिले आहेत, तर आम्ही तसं उभं राहून घेतलेलं आहे प्रत्येकाने. आता सीन चालू झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने आमचा पूर्ण सीन कंप्लीट झालेला आहे.
छान सीन झाला काय ना रे वैभव?
मस्त झाला, मस्त झाला. लवकरच दिसेल तुम्हाला कलर्स मराठी रात्री आठ वाजता जय जय स्वामी समर्थ.
आणि आपल्या युट्यूब चॅनलला ते पण सांग.
ते माहिती आहे त्यांना. हाय गायज, तर माझं आत्ता जस्ट जेवण झालेलं आहे आणि माझा एक सीन कंप्लीट झाला आहे. आता एक सीन आहे, थोड्याच वेळात मास्टर लागतोय. तर इकडे आहे प्रतीक दादा, हा स्टील फोटोग्राफीचं काम करतो आपल्या सेटवर. सगळ्यांच्या ऑडिशन असतील, स्टील फोटोग्राफी असेल, खूप छान काम करतो. इकडे सगळे आर्टिस्ट आहेत. रिहर्सल चालू आहे, रिहर्सल.
आणि त्याला म्युझिकली सांगतायत, असं झालं, तसं केलंस तू, असं केलंस, तसं केलं.
इकडे आता स्वामींचा क्लोज चालू आहे.
मी तुझ्या पाठीशी.
जे असं वागणार असतील.
इकडे आमच्या नचिकेत दादाबरोबर खूप साऱ्या गप्पा रंगलेल्या, मस्तपैकी गप्पा मारून झाल्या. आता नचिकेत दादा आणि स्वामींचा क्लोज आहे.
होय?
अहो काय झालं खरं?
ते म्हणते, तुझा काय संबंध आहे? चुप. तू चक्रपाणीला पाहिलंस का?
नाही.
तेवढं तिकडून बोलतायत, असं झालं पटा चक्रपाणी पाणी पाणी चालू आहे, एकमेकांना बघा ते बोलतायत म्युझिकली असं झालं तसं झालं.
आता इकडे माझे क्लोज चालू आहे.
ऍक्शन.
अहो पण गुन्हा काय केलाय त्याने?
पुन्हा विचारू नको हो बाई?
काय मस्त व्ह्यू आहे आमच्या सेटवरचा. हॅलो गायज, तर आजचा माझा शूटिंगचा दिवस संपलेला आहे आणि आज तुम्हाला दिवसभर कसं वाटलं अक्कलकोट म्हणजे जय जय स्वामी समर्थाचा सेटचे वातावरण तुम्हाला कसं वाटलं हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.